तर हे शूज मागवले आहे मी ऑनलाईन फ्लिपकार्टवरनं. तर बाटाचे शूज आहे आणि मला खूप आवडले होते, त्यामुळे मी झटकीपट होणारा हा मसाले भात फक्त एक तांब्या पाणी टाकलं.
मसाला भात बनवाय आवडलं.
अय्या पडली पडली. अय उठ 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 बाय उठ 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 उठ. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आता मी बरोबर बोलते ना? जय महाराष्ट्र. <laughs> मी काही बोबडी नाही आहे, <laughs> त्या बोबडीसारखी बोबडी नाही आहे. <laughs> समजलं का? सगळे बोलत होते तू तिच्यासारखी बोलती, तिच्यासारखी बोलती. ती फार वेगळं बोलती, मी फार वेगळी आहे आणि तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फार अंतर आहे. आणि ज्याला समजलं ना त्याला समजलं असणार आहे मी कोणाबद्दल बोलते, हो की नाही? <laughs> बोबडं कोण आहे? <laughs> तर अजूनही झोपली आहे. हे बघा, आंघोळ वगैरे करून घेतली आहे. आणि आज ॲक्च्युली इकडे खूपच पाऊस आहे आमच्या इकडे. आज संगमनेरला खूप पाऊस आहे आमच्या इकडे. व काल एक व्हिडिओ मी अपलोड केला होता की मला आता जायचं आहे, पण ते माझ्या मुलाचा प्रॉब्लेम झाला, त्याला मला ठेवता येत नाही आहे. आणि मुलांचं कसं आहे, एकटे राहिले ना, मला काय त्याला रूम घेऊन देता येतं, रूम घेऊन देऊ शकते, पण ते काय एकटं राहणार, परत प्रॉब्लेम होणार. आणि त्यामुळेच मी तो व्हिडिओ बनवला होता काल. तर घेऊन जात नाही आहे ते फक्त कोर्टाच्या तारखेमुळं. कोर्टात तारखेला जावं लागेल. वकील बोलला की तुम्ही तुमच्या मुलाला एवढं लांब घेऊन नका जाऊ, तुम्हाला तारखेला यायला लागेल. तो विषय असा झालेला आहे. त्यामुळे मी मध्यमध्ये फसली आहे, मध्ये ना इकडं ना तिकडं, असं मी मध्ये फसले आहे. माझं मला समजत नाही की मी आता काय करू. आणि मला जाई जाणं पण मला गरजेचं आहे, कारण की मला इथं जा आता चार महिने होत आले इथे मला राहून, मला पण जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, माझे पण काही दुसरे प्रॉब्लेम्स आहे, ते मी अजूनपर्यंत कुणाला सांगितलेले नाही आहेत, हो की नाही? तर ते मला माझ्या घरी जाणं गरजेचं आहे. आणि माझे काय प्रॉब्लेम्स आहे हे तुम्हाला मी माझ्या घरी गेल्यावर सगळं सांगणार आहे की मी तिकडं का राहते, मुलं इकडं का राहतात, काय प्रॉब्लेम आहे, कसं काय, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या घरी गेल्यावर. ठीक आहे. तर विषय असा झाला ना काल कोर्टामध्ये की तुमच्या मुलाला वकील बोलला की तुम्ही सध्या घेऊन जाऊ नका, सध्या तारीख जवळजवळ पडेल आणि मग नंतर तुम्हाला तीन महिन्यांनी तारीख पडेल किंवा चार महिन्यांनी तेव्हा तारीख पडेल का, तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन जाता येईल, कारण की तिकडनं येणं कोलकातावरून एवढं लांब शक्य नाही आहे. म्हणून मी बोलले होते एक दोन नातेवाईकांना की तुम्ही दोन चार महिन्याकरता मुलाला ठेवा, तोपर्यंत मी माझ्या घरी जाऊन येते, एवढे दिवस घर सोडलं आहे, घरी जाऊन वगैरे मी परत येते मी. पण नाही, सगळ्यांनी नाही म्हणून सांगितलं. ठीक आहे, बघू आपण काहीतरी सोल्युशन यातनं निघालच, हो की नाही? जेलमध्ये होता तर मी त्याला कसं कसं बाहेर काढला, हा तर लय छोटा प्रॉब्लेम आहे माझ्यासाठी, हो की नाही? या प्रॉब्लेममधनं तर मी बाहेर निघणारच आहे.
पण ज्यांनी ज्यांनी नाही म्हणून सांगितलं ना ते माझ्या डोक्यात राहणार आता कायम, ठीक आहे ना. अरे जे वेळेवर जर मदतीला येऊ शकत नाही यांच्याशी काय संबंध ठेवायचे, अशा लोकांशी काय संबंध ठेवायचे, कशाला बोलायचं. जर तुम्ही माझ्या गरजेला माझ्या उपयोगी येत नाही आणि मी तुमच्या गरजेला यावा आणि तुम्ही माझ्या गरजेला नाही यायचं, हा कुठला न्याय आहे, हो की नाही. परमेश्वर आहे आपल्या पाठीशी आणि माझ्या पाठीशी तर परमेश्वर आहेच आहे. मला एवढ्या संकटांमधून मला देवाने काढलेलं आहे. या मुलीच्या टायमाला तर मी किती मोठ्या संकटामध्ये फसले होते आणि काय माझी कंडिशन होती सांगल मी तुम्हाला, नक्की सांगल. तर तेवढ्या संकटातनं बाहेर आली तर हे तर काहीच नाही आहे माझ्यासाठी, कारण की माझ्यासोबत गणपती बाप्पा आहे, पाठीशी आहेत आणि त्यांनी मला नेहमी साथ दिली आहे, ठीक आहे. आणि मी गणपतीला खूप मानते. तर मग आता बघू, आज अजून पाच सहा दिवसांनी तारीख आहे, बावीस तारीख दिली ना कोर्टाची, तर बावीस तारखेला काय होतं बघूया. वकिलांशी पुन्हा मी बोलल की माझ्या मुलाला मला घेऊन जायचं आहे, याला काय करता येईल, मला सोल्युशन सांगा. तर आता वकील काय बोलतात आपण तुम्हाला मी हे सांगेलच. तर हे शूज मागवले आहे मी ऑनलाईन फ्लिपकार्टवरनं. तर बाटाचे शूज आहे आणि मला खूप आवडले होते, त्यामुळे मी ऑर्डर केले आहे. चला बघूया कसे आहेत. आमचा दादा ओपन करते. आमचा दादा म्हटलं मी ओपन करणार आतू. <laughs> आणि पोरांना कसं असतं ना, पार्सल वगैरे ओपन करायला मुलांना खूप मजा येते, गिफ्ट वगैरे असेल तर. हळूहळू बाळा दाखवते तुम्हाला, एक मिनिट थांबा हां. कसे आहेत काय माहिती, मला पण माहीत नाही. मी खोल. वाव, आहे तर सुंदरच आहे बघ ना. बाटाचे आहे आणि याची प्राईज आहे आठशे रुपये. हे बघा. पण तर हे बघा खूप सुंदर शूज आहे, बाटाचा आहे, सेवन नाईन्टी नाईन म्हणजे आठशे रुपयाचा शूज आहे हा. पण परफेक्ट आला. अरे हे बघ किती पाणी पडतंय वरतून.
रे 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 वरतून पाणी पडतंय तिथून.
अरे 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 रे,
अरे मला चांगली झोप लागली होती झोळीतून.
हा सगळं पाणी पडतंय वर पावसाचे बाहेर.
काय
कस काय वरतून पाणी यायला लागलं?
ते तिकडून तिकडून असं येतंय, मग इकडे पडतंय.
अरे
कॅच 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 कर कॅच.
अरे अरे बापरे, किती पाऊस आलाय. ओ
अरे पाऊस आला आता.
अरे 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 बघ, हवा येते, हवा येते, हवा येते, एकदम हवेत पाऊस आहे पूर्ण. हे बघा.
लाडो लाडो उडीन जाशील.
ए चला चला घरात चला, घरात चला, घरात चला, ए घरात चला, घरात चला लाडू, घरात चल बाळा, चल पाऊस येतोय हो घरात चल.
चला चला चला.
बघा आमचा बंगला गळायला लागला. बघा पत्राची घरं गाळतात, पण इकडे बंगला पण गळू राहिला आमच्या पाण्याने, पावसाच्या पाण्याने.
अहो तर वरच ते हे तुटलेलं आहे ना.
इकडे पण पाणी पडतंय. पाऊस बघा बाहेर खूप पाऊस आलाय. श्रवण पाऊस जाऊ पर तिथंच थांब.
थांबा मी वरती चाललो.
मम्मा,
धरून ठेव बाल्टी, खाली पाणी नाही पडलं पाहिजे, खूप पाणी येते, धरून ठेव बाल्टी.
दाखव सोड, मी पकडतो.
ए अय्या पडली पडली. ऐ उठ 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 बाय, उठ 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 उठ. तुला म्हटलं ना प पलंगावर बस, सगळे फरशी ओली आहे. हा वरती बस, वरती बस. पडली लाडो, वरती बस. तू असंच थांबा जोपर्यंत पाऊस आहे बाहेर.
अरे
इथे बस.
बादली भरली ती पूर्ण, बादलीच भरून गेली.
तोंडाला पाणी पडतंय.
ते अहो पाऊस असा आहे ना.
ए तोंडाला पाणी पडतंय माझ्या.
हा हा.
ए, तोंडाला पाणी पडतंय.
ए दुसरी बा दुसरी बादली आण तिथं धर रे, दुसरी बादली आणून.
ए, तिकडून पाणी पडतंय, धर.
हा
ए, मम्मा, मम्मा, इकडून पण येतंय वाटतंय बघ. तिकडून बी येतंय, ते मी
पाणी झाले वर.
अगं आई तू एका ठिकाणी बस ग आई, पाय बी सटकन ग तुझा.
ए बाहेर इथं लय पाणी गळू राहिले.
पण तू कशाला वरती गेली?
सगळं पाणी गळू गळू राहिले.
हा काही गरज आहे का? तर पावसामुळे पूर्ण घरात पाणी पाणी झाले आहे, त्यामुळे आई आणि मी पूर्ण साफ करून घेत आहोत.
अहो छत्री दे बरं आपण ते.
तिथे ते खिडकीत खिडकीत आहे.
ए थांबणार आहे, कशाला पळतो? काय करायचे तिला, काय करायचे, काय करतीये, काय वर पाय पकडते त्याचा?
काय करते आता? अरे पाय पकडला माझा. थांब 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 थांब, पात्र आहे पात्र आहे पात्र आहे.
का काय करती,
पकडलं परत पकडलं. थांब थांब थांब, आता परत करेन ना, थांब.
ओढ तिला बस पुढं घे.
काय करती, कशाला त्याचा पाय पकडते ती?
परत करेन.
ती म्हणते तू कुठं जाऊ नको, बाहेर जाऊ नको.
हा, आता आता पाय.
तर कालचे हे बलून पूर्ण छोटे होऊन जात आहे, छोटे झाले सगळे. बघा नाही बघ, हे दोघं आता मस्ती करून फोडणार आहेत दोघं. <laughs> वन टू
पाहू कोण जा पाहू कोण जास्त फोडतो. चल.
वन.
लाडो घाबरले. लाडो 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 काय आलं?
हिला पण हिला पण.
लय भारी पोरं होती बाई.
आई मजा आली का?
मजा आली.
आई वेणी का घातली आज?
मी जास्त फोडले, मी जास्त फोडले,
हा
जास्त मी फोडले.
मी फोडले,
ए भांडू नका, कमेंट येईन ना, कमेंट येतील
काही पण
पण मी
ना.
फोडले जास्त
फोडले जास्त.
ऐक ना, ऐका ना, कमेंट येतील ना आपल्याला
मी, काही पण बोलते हा.
नाही, मी फोडले.
हा.
सगळ्यांनी ना. जास्त बोलून कोणी फोडले, श्रवणनी का विराजनी?
ओट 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 मलाच पाहिजे.
कमेंट करून सांगा का.
चल चल तुला.
अ याला कोण देतो फुटत्याला ओट?
काय ही काय ऍक्टिंग करते काय ग? <laughs> हिचं काहीच कळत नाही काय. आता ते लाडूला वोटिंग करा. लाडूला लाडूनी फोडले आहे ना, लाडूनी फोडले ना. तर रात्रीचे आठ वाजले आहे आणि आता आम्ही बनवतो आहे मसाले भात. तर आज मी तुम्हाला मसाले भाताची रेसिपी पण दाखवणार आहे, आम्ही कसं बनवतो. तर आम्ही घेतले आहे दोन टमाटे आणि हा मसाला वापरायचा आहे. हा बघा, हा खूप भारी भात होतो या मसाल्याने. तर आता आपण मसाले भातासाठी अद्रक लसूण हे सगळं पूर्ण जे आहे ते आपण वाटून घेणार आहोत. तर हे सगळं आपण आता वाटून घेऊया भातासाठी. तर हे बघा तेल गरम झालं आहे, त्यात आपण कांदा फ्राय करूया. आणि इकडे तांदूळ आणि बटाटे हे बघा असे एकत्र टाकून घेतले आहे. आणि आपण जी मिरची टाकली होती, वाटली मिरची जी वाटली होती ना ती आपण टाकली आहे आता याच्यामध्ये. हे बघा आता टाकलं आहे टोमॅटो. एकदा हा मसाला वापरून तुम्ही मसाले भात नक्की बनवून बघा.
पुढे जाईल सगळी.
ठीक आहे, तर आता आपण टाकूया मसाला. एक चमचा मीठ टाकले आहे. झटकीपट होणारा हा मसाले भात फक्त आणि फक्त या पुडीमुळे टेस्टी येते भाताला. तर हे बघा आपण टाकला आहे मसाला. थोडीशी हळद टाकली आहे. आता आपण टाकूया तांदूळ. एक तांबे पाणी टाकले आहे.
तर आता आपल्याला घ्यायच्या आहे तीन ते चार शिट्ट्या. चार शिट्ट्या झाल्या आहे. हे बघा भात दाखवते. हे बघा, हे बघा.
मसाला भात बनवा आवडला तर मी केलेला.
हां, आणि व्हिडिओ शेअर करा.
व्हिडिओ शेअर करा.
कसा?
धप्पा धप धप.
<laughs> अच्छा लाडू पण बोलती, बोल धपा धप बोल. कशी व्हिडिओ शेअर करायची बोल.
धप्पा धप.
आता लाडू आहे, लाडूला बोलू दे ना. कशी शेअर करायची व्हिडिओ कशी? <laughs> ऍक्टिंग करून सांगते. बाय.